नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं झणझणीत चमचमीत खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी बनवणार आता झणझणीत असा. मी बनवणार आता झटपट होणारा टोमॅटोचा रस्सा. ह्यासाठी टोमॅटो आपल्याला शिजवून किंवा वाफवून घ्यायची गरज नाही, फक्त टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. ह्या पद्धतीनं टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. ह्यासाठी लागणार आहे सुकं खोबऱ्याचं वाटण. वाटण म्हणजे फक्त सुकं खोबरं मिक्सरला फिरून बारीक केलेलं, अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट आणि आपण घेतलेलं टोमॅटो, कढीपत्ता. आता एक कढई गरम करायची. कढई चांगली तापवून घ्यायची. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तुम्ही जर kanchan chavan vlogs चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तेल चांगलं तापलं की जिरी मोहरी घालायची. जिरी मोहरी चांगली तडतडली की टोमॅटो घालायचा. 2 मिनटं टोमॅटो शिजवून घेऊन असं कंटिन्यू परतत राहायचा. तेलामध्ये टोमॅटो एकदम मऊ शिजला पाहिजे, म्हणजे त्याची चव आपल्या रश्श्यामध्ये उतरते. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वरतून थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानं काय होतं, टोमॅटो लवकर शिजला जातो. बघू शकता टोमॅटो आपला शिजत आला आहे. टोमॅटोने पाणी सोडायला सुरुवात केली म्हणजे टोमॅटो आपला शिजत आला आहे. अजून एक 3-4 मिनटं टोमॅटो मी शिजवून घेणार आहे. 3-4 मिनिटानंतर टोमॅटो माझा चांगला शिजलेला आहे. बघू शकता त्यांनी पाणी सोडायला सुरुवात केली म्हणजे टोमॅटो आपला चांगला शिजलेला आहे. कंटिन्यू परतत राहायचं. जर भाजीला काय नसेल तर पटकन होणारी झटपट होते ही भाजी. भाकरीसोबत भातासोबत खूप मस्त लागते. आमच्या इकडे खूप आठवड्यातनं एकदा तरी भाजी केलीच जाते. आता टोमॅटो शिजला की त्याच्यामध्ये जे सुकं खोबरं मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं ते घालायचं. थोडं मोठं ठेवायचं म्हणजे दाताखाली आलं की ते मस्त लागतं खोबरं. खोबरं चांगलं मिक्स करून घेतलं की त्याच्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकायची. आता तुम्ही म्हणाल हे तेलात का परतून नाही घेतलं, कारण टोमॅटो परतला की त्याची चव उतरते, म्हणून पहिला टोमॅटो मी तेलात परतून घेते आणि मग बाकीचे मसाले घालते. अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट मी घातलेली आहे. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला आहे तो घालते. 1 चमचा जवळजवळ मी कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याकडे ठेवणीतला कोणताही कांदा लसूण मसाला, गरम मसाला वापरू शकता. चवीपुरतं लाल तिखट, तर मी 2 चमचे घालते इथे लाल तिखट. लाल तिखट घालून परत एकदा मिक्स करून घेतलं. आता आधी थोडंसं पाणी घालून सगळं मसाले मिक्स करून घ्यायचे.
असं जर नाही केलं तर काय होतं, रश्श्यामध्ये एकाच ठिकाणी मग तिखटाचा गोळा राहू शकतो. त्यामुळे मग आधी सगळं थोडंसं पाणी घालून मसाले मिक्स करून घ्यायचे. मसाले चांगले मिक्स करून घेतले की हवा तेवढ्या रश्श्यासाठी पाणी ओतून घ्यायचं. आता मी ते 2 ग्लास पाणी ओतते, कारण आम्ही हे सोबत भाकरीसोबत खातो. चुरून खायला खूप मस्त लागते भाकरीसोबत. मीठ घालून थोडंसं मीठ घालायचं, ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. 10 मिनटं उकळी काढून घ्यायची. रश्श्याला उकळी आली की वरतून 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. कूट घातल्यानंतर परत 1-2 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. तयार झाली आपली झटपट असा टोमॅटोचा रस्सा. भाकरीसोबत भातासोबत खूप मस्त लागतो. रेसिपी आवडल्यास कमेंट करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.